सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि सध्या आपण वाचत आहोत कथा मनातल्या जनातल्या हे विद्याताई पेठे लिखित पुस्तक. आणि आजपासून आपण एक नवीन गोष्ट सुरू करणार आहोत. गोष्टीचं नाव आहे मुक्ती हवी मज. Though earth and man were gone and suns and universes ceased to be, and then were left alone, every existence would exist in thee. There is no room for death, nor atom that his might could render void. Their being and breathe and what thou art may never be destroyed. No covert rowel is mine या कवितेतल्या या ओळी वाचल्या की वाटतं एमिली ब्रॉन्टेचा परिचय खरं म्हणजे तिच्या कवितेतूनच करून घ्यायला हवा. अत्यंत तरल भाववृत्तींचा आविष्कार करणाऱ्या या कविता हृदयाला भिडतात. तिची दुःख, तिच्या वेदना कवितेतल्या सुंदर शब्दातून अवतीर्ण होतात आणि रसिकांच्या मनात हलकेच प्रवेश करतात. भाबडी, निरागस, निसर्गातच रमणारी एमिली अवघ्या 30व्या वर्षी जग सोडून गेली. आज 175 वर्ष झाली तरी तिच्या वुदरिंग हाईट्सची थोरवी कालातीत आहे. 30 जुलै 1818 हा तिचा जन्मदिवस. सुमारे 200 वर्षांपूर्वी जन्माला आलेली एमिली, पण आजही तिच्यात कविता, तिचं साहित्य ताजंतवानं वाटतं. तिचे वडील पॅट्रिक ब्रॉन्टे आयर्लंडचे रहिवासी. त्यांना धर्मगुरू व्हायचं होतं. केम्ब्रिजला येऊन शिक्षण घेऊन ते विकार बनले. थॉर्टन या गावी त्यांची नेमणूक झाली. मारिया बर्नवेल या साध्या भोळ्या मुलीशी त्यांचा प्रेमविवाह झाला. गरिबीतला संसार, त्यात 5 मुली आणि एक मुलगा यांची भर पडली. सगळी वर्ष 1.25 वर्षाच्या अंतराने जन्मलेली. Maria, Elizabeth, Charlotte, Barnwell, Emily आणि ॲनी. खेडेगावी राहणी, सुखसोयींचा अभाव, भरपूर दारिद्र्य, मुलींची आई सतत कामात गुंतलेली, कष्ट भरपूर आणि खाण्यापिण्याचे हाल. त्यात स्वतः पॅट्रिक, एमिलीचे वडील, तिरसट, एकलकोंड्या स्वभावाचे, चिडचिडे, स्वतःचं जेवण अभ्यासिकेत बसून एकटे जेवणारे. मुलं आणि बायको त्यांना फार घाबरत. या परिस्थितीला त्यामुळे व्हायचा तोच परिणाम झाला त्यांच्यावर. मुलांची आई मारिया कॅन्सरच्या दुखण्याला बरी पडली. आई गेल्यावर त्या चिमण्या मुलांची जबाबदारी घेणारं कोणी उरलं नाही. अर्थात सगळ्यात मोठी मारिया हीच मुलांची आई बनली. तीच खाऊ पिऊ घाली, गोष्टी संगे थोपवून झोपवी. सगळेजण एकमेकांना आधार देत होते. सर्वच सुख समदुःखी होते. साहजिकच इतक्या लहान वयात सर्व मुलं समजूतदार बनली. शेवटी पॅट्रिक ब्रॉन्टे यांनी मुलांच्या मावशीला म्हणजे एलिझाबेथ बर्नवेलला बोलावलं. तिला या खेडेगावात आणि मुलांच्या रगाड्यात येणं आवडलं नाही, पण बहिणीची मुलं म्हणून ती आली. पॅट्रिकचा तुसडा स्वभाव तर तिला अजिबात आवडत नव्हता. मुलांचा मुख्य आहार फक्त बटाटे. त्यांनी बाहेर जायचं नाही, बाहेरच्या मुलांशी खेळायचं नाही. साहजिकच मुलं अशक्त आणि एकलकोंडी बनली होती. रोज सकाळी पॅट्रिक मुलांना थोडंफार लेखन वाचन शिकवी. दुपारी मावशी मुलींना शिवणकाम घरकाम शिकवी. बनवेल हा मुलगा आणि सर्वात धाकटी ॲनी यांच्याकडे जास्तच लक्ष दिलं जाई. मधली एमिली सर्वांकडूनच दुर्लक्षित होत असे. एमिलीने त्याचीही सवय लावून घेतली. ती तिचं मन गुंतवायला शिकली. लाडक्या कुत्र्याला घेऊन माळरानावर स्वैर भटकणं, घुमणारी रानं, भन्नाट वाहणारा वारा, झिरमीर पाऊस, मधूनच होणारा हिमवर्षाव हे सगळे तिचे सोबती बनले. माळरानावर आली की ती अगदी मुक्त व्हायची. हॅवर्थ सारख्या लहानशा खेड्यात शिक्षणाची व्यवस्था नव्हती. मग क्लर्जी मंडळींसाठी असलेल्या धर्मादाय शाळेत मुलींना पाठवलं. एमिलीच्या मुक्त स्वभावाला शाळेचा बंदिस्तपणा मानवत नव्हता. त्यात तापाची साथ आली. मारिया, एलिझाबेथ आजारी पडल्या. एका पाठोपाठ देवाकडे गेल्या. मग ब्रॉन्टेनं घाबरून एमिली ॲनीला घरी बोलावलं. एकदा अभावितपणे वडिलांनी एमिलीचं कौतुक केलं आणि म्हणाले, एमिली, तू नेहमी अशी गोड का वागत नाहीस? एमिली लगेच म्हणाली, पप्पा, तुम्ही सुद्धा नेहमी चांगले का वागत नाही? झालं, पप्पांचा संताप उफाळला. ते म्हणाले, जा, तू मला मुळीच आवडत नाहीस. तुला इतकं वाढवल्याचा मला पश्चात्ताप होतोय. एमिलीची कळी कोमेजली. अशा वेळी ती पुस्तकात डोकं खुपसून बसायची. सर्वच भावंडांना वाचनाची आवड होती. पप्पा ब्रॉन्टे यांच्याकडं जुनी चांगली पुस्तकं होती.
गलिव्हरचा प्रवास, रॉबिन्सन क्रुसो या पुस्तकांची मुलांनी पारायणं केली होती. दूर 2 मैलांवर पांडेन हाऊस हे चर्चचे पुस्तकालय होते. तिथे एमिली जाऊन बसे, नाहीतर काळे कातळ भन्नाट वारा तिची वाट पाहत असत. त्यांच्याशी तिच्या गुजगोष्टी चालत. सोबत कुत्री, मांजरं आणि इतर पक्षी यांचा किलबिलाट चालू असे. निसर्गाशी सूर जुळला की काव्याच्या लडी गुंफल्या जात. परंपरागत लोकगीतांची रचना तिला आवडे. त्या चालीवर कविता जन्माला येत. एमिली अबोल होती. सर्वांपासून अलिप्त वावरायची. घरात भरपूर कामं करायची. पण तिनं स्वतःभोवती एक अभेद्य भिंत उभारली होती. त्यात तिचं स्वतःचं असं वेगळं जग होतं. ती उत्तम कलाकार होती. कधीकधी तिच्यातला कलाकार एकदम प्रकट होत असे. त्याचं असं झालं की चर्चच्या निमित्ताने घरात ऑर्गन आला. बानवेलजवळ ती ऑर्गन वाजवायला शिकली. लवकरच ते सूर सतत तिच्या कानात गुंजन करू लागले. तिच्या काव्याला सुरांची साथ मिळाली. ती सुंदर चित्र काढायची, अगदी व्यावसायिक चित्रकारांसारखी. ऑर्गन वाजवताना, चित्र काढताना तिच्या भोवतालच्या काटेरी जीवनाचा, दारिद्र्याचा तिला विसर पडायचा. साहित्य, संगीत, चित्रकला यात ती रंगून जायची. पण यापैकी साहित्यात ती अधिक रमू लागली. संस्कारक्षम वयात तिने बायरन वाचला होता. त्याच्या पॅराडाईज लॉस्टचे तिच्या मनावर संस्कार झाले होते. त्या काव्यातल्या व्यक्तिरेखा जिवंत होऊन तिच्याशी बोलायला लागायच्या. हळूहळू वास्तव विश्वाचा विसर पडून ती भावविश्वातच रमू लागली आणि सुंदर काव्यरचनांचा जन्म झाला. पण ज्या बंदिस्त वातावरणाचा तिला कंटाळा आला होता, त्या शाळेत जाण्याची वेळ परत तिच्यावर आली. बानवेल हा घरातला एकुलता एक मुलगा. त्याची चित्रकलेची आवड लक्षात घेऊन त्याला लंडनच्या रॉयल अकॅडमीमध्ये पाठवायचं ठरवलं. शिक्षण फुकट मिळण्याची व्यवस्था झाली, पण राहण्याच्या खर्चाचं काय? मग शार्लेटनं तिथल्या मिस वुलर यांच्या शाळेत शिक्षिकेचं काम मिळवलं. पगार थोडा होता, पण पगाराचा काही भाग म्हणून आपल्या बहिणीला शिक्षण मिळावं अशी व्यवस्था तिनं केली. अशा रीतीनं एमिलीचं शाळेत 17व्या वर्षी पदार्पण झालं.
मुक्त रानात विहरणारा पक्षी बंदिस्त जागेत कोंडला गेला. तिला तिथे करमेना. वृक्ष शिक्षण, बांधलेला दिवस, चैतन्यहीन वातावरण. तिला भूक लागेना, अन्न जाईना, प्रकृती ढासळली. यामागचं कारण शार्लटनं ओळखलं. एमिलीची घरी रवानगी झाली. तिच्या जागी ॲनीनं शिक्षण घ्यायला सुरुवात केली. No coward soul is mine ही सुप्रसिद्ध कविता तिनं इथे शाळेत 17व्या वर्षी केली होती. पण शाळा ही एमिलीची खरी जागा नव्हतीच. तिचं खरं विश्व होतं कातळावरचा भन्नाट वारा, घरचे मुके प्राणी. त्यांनी तिचं मनापासून स्वागत केलं. तिची प्रकृती सुधारली. पण बानवेल अकादमीतून परत आला होता. शहरी चलाख चटपटीत विद्यार्थ्यांच्यामध्ये त्याचा निभाव लागला नाही. अपयशानं तो खचला. एकुलता एक मुलगा, याचं काय होणार ही चिंता सर्वांना. एमिलीकडे कुणाचंच लक्ष नव्हतं. तिला सोबत तिची स्वतःची आणि मुक्या प्राण्यांची. घरची आर्थिक परिस्थिती पार ढासळली. मग एमिलीनं मनाविरुद्ध लॉ हिल येथील शाळेमध्ये गव्हर्नेसचं काम स्वीकारलं. लहान लहान मुलींना सांभाळायचं, गाणी शिकवायची. पण तिला गडबड गोंधळ सहन होत नव्हता. मुलं प्रश्न विचारायला लागली की तिला ताण असह्य व्हायचा. स्वातंत्र्यात जगणाऱ्या तिच्या मनाला हे बंदिस्त जीवन झेपेना. ती कवितेत लिहित होती, मला यातून लवकर मुक्त कर, गिव्ह मी लिबर्टी. ही 17-18 वर्षांची मुलगी कुठल्या स्वातंत्र्यासाठी प्रार्थना करत होती? कोणत्या मुक्तीसाठी धडपडत होती? अखेर 6 महिने काढल्यानंतर तिने नोकरी सोडली. घरी आली. मोकळं माळरान, झोमता वारा, तिची कुत्री, मांजरं सगळं बघून तिचा जीव विसावला. मंडळी, आता ह्याच्या पुढे ती काय करते ते आपण पुढच्या भागात बघूया. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. नमस्कार.